उन्हाळी वाळवणात चवदार आणि टेस्टी बनणारा पदार्थ म्हणजे हे सांडगे आणि हे आपण आज बनवणार आहोत. तर नमस्कार, मी शैला आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर हे सांडगे बनवण्यासाठी आहे ना मी 1 किलो हरभरा डाळ आणि 1 किलो मूग डाळ असं प्रमाण घेतलेलं आहे. तर या डाळींना आहे ना पावडर असते, तर त्याच्यामुळे त्या आहे ना स्वच्छ एक 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायच्यात, म्हणजे त्याच्यावरती जी पावडर धूळ घाण असेल ना ती निघून जाते. धुतल्यानंतर एक बोटभर पाणीवरती राहील एवढं पाणी डाळीमध्ये ठेवायचे आणि एक 5 ते 6 तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची. 5 ते 6 तासामध्ये छान डाळी भिजतात आणि मिक्सरमध्ये वाटून घेतल्यात ह्या डाळी दोन्ही पण बारीक. हा मसाला त्याच्यामध्ये घालायचा आहे, मिरची पावडर, धने, मीठ, हळद, लसूण, कोथिंबीर. आपल्याला जसं तिखट किंवा खारट पाहिजे ना त्यानुसार तिखट आणि मीठ वापरायचं आहे. आणि हे सर्व दोन्ही डाळी अगदी बारीक नाही दळायच्या, थोड्याशा ठोसर दळल्या तरी चालतात. पण मूग डाळ आणि हरभरा डाळ आहे ना ही सेपरेट सेपरेट वाटून घ्यायची. हरभरा डाळीला वाटायला जास्त वेळ लागतो. सेपरेट वाटून घेतल्यानंतर मग ते बारीक मिश्रण असताना ते मिक्स करून घ्यायचे. हे सांडगे ना चांगले उन्हात वाळवले ना तर अगदी वर्षभर टिकतात. आपल्या जेवणाची आणि भाज्यांची चव वाढवणारा हा उन्हाळी वाळवणातील एक खास पदार्थ आहे. तर या सांडग्यांची भाजी बनवता येते, चटणी बनवतात आणि आमटीसुद्धा छान लागते. किंवा मग साधे आपण तव्यावरती तळूनसुद्धा याला खातो. वाटून झालेल्या डाळीचं मिश्रण अगदी छान मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण आहे ना जास्त पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं. आणि वाटून झाल्यानंतर मी आहे ना 2 चमचे लाल तिखट, 1 ते 1.5 चमचा मीठ, 1 चमचा हळदी आणि 1.5 चमचा जिरं, लसणाच्या 7-8 कांड्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. सर्व मिक्सरमध्ये दळलं आणि पिठामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता हे मिश्रणाचे वडे आहेत ना प्लॅस्टिकच्या शीटवर किंवा कपड्यावर किंवा ताटामध्येही आपण तोडू शकतो. तर बाहेर खूप ऊन असल्यामुळे आम्ही घरातच ताटामध्ये हे सांडगे तोडून घेतले. आणि हे वडे आहेत ना आकाराने असे मीडियम साईजचेच तोडायचेत, कारण की जास्त बारीक तोडले तर ते वाळून आहे ना खूप बारीक होतात. पीठ पण अगदी छान मस्त झाले, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. ताटाला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि मग त्याच्यावर आम्ही दोघे मायलेकी वडे तोडतोय.
मसाल्यांचा आणि डाळीचा छान सुगंध पण येतोय.
मिक्स डाळीचे वडे छान होतात तळायला पण, भाजी करायला. त्याची चव पण चांगली लागते. आता उन्हाळ्यामध्ये नाही वाळवणाच्या पदार्थांची चव अगदी मस्त लागते आणि खावं पण वाटतात आपल्याला. या भाज्या नाही खावं वाटत ना, तर हे असे वाळवणाचे पदार्थ केले की मग
तर आम्ही आहे ना मस्त गप्पा मारत मारत दोघींनी हे 2 किलोचे सांडगे तोडले.
त्याची भाजी वगैरे करायला बरं पडतं.
उन्हाळ्यात भाजीला नसेल तर सांडगे आणि भात म्हणजे मस्तच कॉम्बिनेशन होतं.
अजून मुलीच्या तसेच आम्ही जायचं बरोबर वड्याची भाजी बनवायची. तर बऱ्याच ठिकाणी आमरस बरोबर वड्याची भाजी बनवली जाते, आम्ही पण बनवतो.
त्याचप्रमाणे भाजीसोबत सांडगे तोंडी लावायला म्हणून तळून पण छान लागतात. तुमच्याकडची सांडगे तोडायची किंवा बनवायची पद्धत कशी आहे तेही मला सांगा.
मी काही येताना मुलीला वडे नाही आणले, मग तिला म्हणलं आपण इथंच तोडू. येताना खूप सामान होतं, मग आणता नाही आला मला. मग आता आम्ही दोघे तोडतो इथंच. इकडे पण आता पाऊस सुरू झाला आहे. एक अर्ध्या तासात आम्हाला दोघींना होतील तोडून 1 किलोचे वडे.
तर आमचे छान वडे तोडून झालेत. एक दोन एक 6 ताटं भरलेत आमचे या वड्यांनी. आणि आता हे वरती वाळायला ठेवते. चांगले वाळले पाहिजेत आणि ऊन पण कडक आहे. उन्हाळ्यामध्ये ना हे असे वाळवणाचे पदार्थ तळून, भाजून किंवा भाज्या करून खायला खूप छान लागतात. आता हे सांडगे वाळवण्यासाठी मी वरती गच्चीवर घेऊन आलेले आहे. 10 ते 4पर्यंत ना जिथं ऊन मिळतं ना तिथं हे सांडगे ठेवायचे. वरच्या बाजूने सांडगे वाळले ना मग थोडेसे उलटून दुसऱ्या बाजूने पण हे चांगले कडक वाळून द्यायचे.
आता हे दिवसभर वाळते इथं चांगले, ऊन पण चांगलं आहे.
हातात घेतल्यानंतर तर कडक आणि कोरडे वाटायला हवेत आणि दाबल्यानंतर त्यांचा चुरचुरा असा आवाज यायला पाहिजे, तेव्हा मग समजायचे की सांडगे आपले छान वाळलेले आहेत.
वाळल्यावर दाखवेन तुम्हाला.
तर मंडळी, आज आपण पाहिलं पारंपरिक पद्धतीने डाळीचे सांडगे कसे बनवायचे आणि योग्य पद्धतीने कसे वाळवायचे. हे असे पारंपरिक पदार्थ आपल्याला आपल्या मुळाशी जोडून ठेवतात. आई, आजी, काकू अशा मेहनतीनं उन्हात घालून वर्षभराचा साठा करत असत, त्याची आठवण करून देतात. तसेच तुमच्याकडे काही खास टिप्स असतील तर त्याही मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच पारंपरिक रेसिपीसाठी ना सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या चवीने नव्या आठवणीसोबत. तोपर्यंत नमस्कार.